अरे बापरे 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 बापरे, गेली कंबर, गेली कंबर माझी. अरे बापरे.
शांता, काय झालं शांता? शांता,
अहो माझी कंबर तर अशी वाकूही नाही देत ना काही नाही, आणि चालताही नाही येत, अकडली वाटते माझी कंबर.
चल ये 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 बस बरं इथं शांता, इथं बस, पलंगावर बस पहिले.
अहो बापा कशी कशी बसू,
बस ना, हळू ना बस ना, हळू ना बस.
थोडासा हल्ला का सलनेरी करते.
हम्म, सलच भरली तुला तर.
हाय हाय हाय
पप्पाजी, आईला काय झालं? अरे तिला सल भरली.
हाय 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 हाय.
आई खूप दुखते का?
अरे बापा वेगळाच लागते, असं काही सांगू नको. असं बसलं की थोडासा असा हलता नाही येत, हल्ला की असा सल सल करते, असं वागता नाही येत. हं काही समजून नाही राहिलं मला तर. आता कशी करू बापा, कपडे पण टाकून दिले धुवायला.
आता राहू दे, कपडे होतील नंतर धुवून, ते कपड्याची चिंता नको करू.
अहो पण विशालचे ना तुमचे कपडे टाकले ना धुवायला.
आई केव्हा सल भरली तर?
टाक्यातलं पाणी घेतो म्हटली बकेटमध्ये, निरम्यामध्ये टाकायचे होते कपडे तर तशी बकेट उचलायलाच गेली तर अशी कमरेमध्ये सलनेरे केलं. बस मग अर्धा तास काही नाही वाटला, चांगलाच वाटला. आणि आता तर बापा असा वाकू नाही देत ना काही नाही.
जा बरं विषय, जा बरं, डॉक्टर साहेब आहेत का तर घरी जाऊन बघ बरं, असतील तर बोलव ना. हो हो.
आणि विशाल,
काय झालं आई?
ते गंगू मावशीला थोडासा पाठवशील घरी, आता तिला धुवून मागावं लागेल.
हो हो ठीक आहे ना, सांगतो जाऊन. शांता तू आराम कर, पलंगावर लेट अशी.
अहो म्हटली ना तुम्हाला, हं? असं ना तसं होता नाही येत ना, मला लेट लेट करतात तिथं.
अरे तर हळू ना अशी लेट ना.
आजी आजी दे ना पाच रुपये दे ना.
अट बापा किती वेळ सांगू तुला, नाही आहेत म्हणून माझ्याजवळ पाच रुपये.
का आजी, हं? केव्हाही मागतो तर चिल्लरच नाही राहत तुझ्याकडे.
का सांगते नाही हं? कालच दोन रुपये नेलास माझ्या पिवशीमधले, आणि म्हणते कधी मागतो तर देतच नाही म्हणते, खाऊन पिऊन बेमान. तुझ्या पाहिजे ना माझ्या पिवशीत एक चिल्लर रु रुपया नाही राय. आणि कशासाठी पाहिजेत तुला पाच रुपये सांग का?
बिस्किट घेतो ना आजी, बिस्किट.
नाही नाही आत्या, हा बिस्किटसाठी पैसे नाही नेत, गोळ्या घ्यायसाठी पैसे नेते, काचेच्या गोळ्या. असं का, काचेच्या गोळ्या घ्यायसाठी पैसे पाहिजेत असं सांगायचं ना का काचेच्या गोळ्या घ्यायसाठी पैसे पाहिजेत म्हणून? हं झूट कशाला बोलते आत्या तुम्ही पण, त्याला रागवायला पाहिजे. उलटा म्हणता की असं म्हणणार काचेच्या गोळ्या घ्यायसाठी पैसे पाहिजेत म्हणून, तर रागवल्यानं मग मुलं का सुधारतात का? प्रेमानं सांगावं लागते. आता त्याची वयच आहे ना खेळायची, काचेच्या गोळ्या टिपली दांडू खेळेल नाही तर का? आणि रागवते म्हणून मग तो सांगत नाही की मी काचेच्या गोळ्या घेतो का काही घेतो म्हणून. मग भीतीमुळेच नंतरही मुलं सांगत नाही, दुसऱ्या कामासाठी पैसे लागतात आणि दुसराच काम सांगतात. हे बघ पांडू, तुला कशासाठी पैसे पाहिजे ते सांगत जा. हं नाही रागवणार तुझी मम्मी, आणि पैसे राहिले तर मिळतील आणि नाही राहिले तर मिळणार नाही. आणि आता माझ्याकडे पैसे आहेत नाही.
हम्म, राहू दे राहू दे.
कावेरी, तुझ्याजवळ असतील तर देऊन दे त्याला, लहानसा जीव केला ना त्याला. तुम्ही ना कधी मागितलं का द्यायचं काम करता, म्हणूनच तर तो आर पकडते. काही नाही होत ना, लहान आहे आता, देऊन दे जा असतील तर तुझ्याजवळ चिल्लर.
आजी, अ गंगू आजी.
काय झालं रे विशाल?
आजी, तुला ना आईनं घरी बोलवलं.
कोणता काम आहे तर?
आईची तब्येत बरी नाही आहे तर बोलवलं घरी.
पण आता वणीवरही जायचा होता ना.
जाल आजी घरी. हा, मी जातो आता.
तू कुठे चालला तर?
मी डॉक्टरकडे चाललो.
अरे रे विशाल, का झाला बापा ह्या शांताला? जा ना तात्या, जा, जाऊन या, वेळ आहे ना आता. हो हो, डब्बा गिब्बा बनवून ठेवशील तू. हो ना, तुम्ही जेवण नाही केले ना? जाऊन येतो ना, जेवतो मग पटकन. आता कशासाठी बोलवलं ना कशासाठी नाही बापा, लवकर कर हं, पटपट, ल आत्ता वेळ होते. हो हो बापा. कुंता, तू गेली नाही का बायांना सांगायला?
नाही नाही, आता जातो.
बापा मगाशीच तर जातो म्हणत होती ना.
हो जातो म्हटली, पण भाजी शिजत होती तर म्हणलं आता उतरवूनच जाते.
आता मी उतरवली नसती का भाजी? हं? जायला पाहिजेत होता ना तुला. आता वेळेवर जाऊन सांगशील का त्या बायांना?
नाही ना आई, वेळेवर कसा, मग कालच सांगितली होती तरी, कालच सांगून ठेवली होती. आता अजून चालली जाते म्हटली चला म्हणून. आता कालच्या सांगण्यावरून त्या येतील का?
हो हो, जा जा जा, सांगून येऊन जा.
बापा, तुम्ही वावरामध्ये आतापर्यंत जायचेच आहात का?
जाऊन आलो तरी वावरातून.
काहून ट्रॅक्टर नाही आला का?
आला आला ट्रॅक्टर आहे आला, सुरू आहे, चिखल करून राहिला.
हो तर तिथेच राहायला पाहिजेत होता ना वावरामध्येच. हं? किती तास चिखल झाला, किती तास नाही. हं?
जातो ना बाबा, जातो ना, रजा न्यायासाठी आलो होतो.
नाही रमेश, कुंता बरोबर म्हणते, तिच्या म्हणणं बरोबर आहे. असं कोणाच्याही भरोश्यावर टाकून यावं नाही.
हो, तुमच्या म्हणणं बरोबर आहे, पण तो तसा करत नाही ना, तसा पोरगा आहेच नाही तो. हा आपला झाबरू तोच आलाय.
असं का, झाबरू आहे का? मग ठीक आहे. मी म्हणलं दुसऱ्यांना बोलवलं.
नाही नाही, मलाही समजते.
आता आले तर जेवण करून घ्या ना तर तुम्ही.
हो हो, जेवतो ना.
कुंता, तुझ्या बायांना सांग, मी देतो जेवण रमेशला.
बापा कुंता, आतापर्यंत तू बायांना सांगितले नाही का?
अहो काल सांगून ठेवली होती, आता म्हटलं जाऊन सांगून देते.
हो, जा जा जा, सांगून दे आधी.
बाई शेटी, तुझी मम्मी आहे का घरी?
हो आहे ना काकू, या ना काकू या.
नाही ना बाई, बोलव ना मम्मीला इकडे.
हो हो बोलवते. मम्मी, ए मम्मी, हे दुर्गा काकू बोलवत आहेत ना.
बापा रजनी, झालं नाही का? चल ना लवकर. हो हो, टिफिनच भरत होते. चल बापा, साडे दहा वाजेपर्यंत झाल्या पाहिजे कंप्लीट. हां, मग तिकडेच्या तिकडे कुंताच्या वावरात चालले जाऊ. हो, पण त्या तर आज काही सांगायला आल्या नाही ना. आता काल सांगितलं होता तरी. काल सांगितलं म्हणून का झाला? हं? आज यायला पाहिजे ना.
पेंड्या झाल्या म्हणत होते का त्या बांधीला? हो हो, मग ते रात्री आले होते सांगायला, झाले म्हणत, उद्या लवकर जाऊन गाडगुड करून टाकाल म्हणत. हो हो, झालाच आहे, बस डब्बा घेऊन येते.
मम्मी एवढ्या लवकर जाते का तू वावरामध्ये?
हो ना बेटा, काल लवकर आलो ना तर ते बांधी राहिली लावायची, तर आता लावलो करतो जा लवकर जाऊन.
हट मम्मी, मी शाळेत जाईन तेव्हा जाशील ना.
जा ना, तर जेवण बिवण तर झाला, जा बॅग धरून खेळशील तिकडे.
हो, आतापासून कोण येतात? नाही जात मी, घरीच राहतो. कुठे चालला बाबा तुम्ही दोघी जणी? काल सांगितली होती ना याल म्हणून.
हो हो, येतो ना आम्ही येतो, पण काल ना ते एक बांधी राहिली आहे लावायची, पेंड्या नव्हत्या तर मग आम्ही लवकर आलो. तर आता म्हटलं लवकर जाऊन लावलो करून तिकडेच्या तिकडे मग तुमच्या वावरात. थोडासा दहा पंधरा मिनिट उशीर होईल तर चालेल ना?
हां, आता होईल तर का करायचं आहे. म्हणजे काल तर सांगितली, पण आज अजून जाऊन सांगून देते बापा.
बरं झालं ना कोणता आली तर सांगायला, नाही तर आताच मी या दुर्गाजवळ म्हणतच होती आहे की नाही बापा पोरा लावायचे यांच्या, आल्या नाही सांगायला काही नाही.
आता मग जा लवकर आणि गाडगुड करा नाही या हां लवकर.
हो हो, आता आमचा झालाच आहे, बस टिफिन पकडला का गेला.
शांता, ए शांता, चाय आणू का? चाय पिशील का?
नाही नाही.
पटलं आमच्या हिला काही झाला की नाही पूर्ण आफतच येते. ह्या शांताला ना काही झालं नाही पाहिजे. आणतोच थोडासा चहा बनवून आणतो.
शांता, ओ शांता, का झालं तुला? ताप आला का काय?
नाही नाही मावशी, ताप वगैरे नाही आला. तिला ना सल भरली मावशी.
असता का सल भरली का? सल तर मोठी खराब होते बापा. किती वेळ झाला आता भरली सल तर?
बस मावशी, आता अर्धा तास झाला.
आता तर नऊ साडेनऊ झाले.
हट बापा, हे पहिली वेळ आहे, कधीच नाही भरली होती सल.
मला तर ना पुष्कळ वेळ सल भरते.
मग मावशी कसे कसे जाते तर मग सल?
हं, उतरवासाठी जातो मग.
असं का? कोण उतरवून देते मावशी सल? कोण उतरवून देते?
हे आपली सुलकाबाई उतरवून देते.
असं का? चल चल शांता, चल बरं, चल चल सुलका मावशीकडे चल.
नाही हो बापा, मला तर चालू नाही नाही होत आणि काही नाही.
अरे अरे नाही शांताराम, आता त्याचा काही फायदा नाही.
काऊन मावशी काऊन?
अरे सकाळीच उतरवून देतात ना सल, सात वाजेच्या पहिले. आता नाही उतरवत इतक्या वाजे.
असाही आहे का?
नाही तर का बापा.
लमच्या. आणि गंगू मावशी ते खंब्याला काहीतरी घासतात म्हणतात ना?
हो, ह्या इलेक्ट्रिक खंब्याला घासला ना त्याच्या नाही सल जाते. पण ना शांताराम, इलेक्ट्रिक खंब्यालाही सकाळीच घासावं लागते दिवस निघायच्या आधी. कोणाचा ठोक पचारा नाही पडल्या पाहिजे, एक तर सकाळी नाही तर सायंकाळी सल वगैरे जाते तसं केल्यानं.
हो पण आता सांग ना मावशी, आता का करायच्या?
आता का करशील? आता हे गावठी उपाय तर काही जमत नाही. गावठी उपाय सात वाजेच्या पहिलेच जमतात. आता एक काम कर, डॉक्टरकडेच घेऊन जाईला.
गेला आहे हा विशाल, गेला आहे बोलवायसाठी.
असा तो डॉक्टर साहेबांकडे गेला का?
मावशी काही तेल गिल लावल्यानं थोडासा कमी होईल तर?
नाही नाही, तेल गिल लावल्यानं काहीच कमी नाही होत. आता तुला डॉक्टर साहेबच इंजेक्शन देतील, हं मलम गी देतील, तेव्हाच होईल बरं. मोठी परेशानी होते बाबा, सल भरली का? मला माहीत आहे ना, मला भरते तर. पण शांता मला कशासाठी बोलवली होती?
मावशी मी ना कपडे भिजू टाकून दिली, कपडे आहेत धुवाचे. यांचे दोन ड्रेस धुवायला टाकली, विशालचे दोन ड्रेस आहेत, सोनूचे दोन ड्रेस आहेत, निरम्यातही भिजू टाकून दिली. तर म्हणला थोडीशी धुवून देशील.
शांता धुवून तर दिलो असतो, पण आता दहा वाजत येऊन गेले, जेवणही वाचच आहे हं? आणि मला जायचं आहे परा काढायला. आता कस कशी धुवून देऊ बापा, धुवून देईन तर इथं चक्रा वाजतील मला.
हो खूप धुणं आहे मावशी.
पाहतो मग शांता, आल्यावर सायंकाळी पाहतो मग येतो, आता तर काही जमत नाही.
काय झालं भाऊजी, ताईला काय झालं?
कुंता शांताला ना सल भरली.
काय सल भरली? कशी कशी त्या शांतताई? काही नाही कुंता, ते निरम्यामध्ये कपडे टाकतो म्हणलं तर टाक्यातला पाणी काढत होती, काढता काढता अशी कमरेत सलनेरी केलं फक्त अर्धा तास काहीच नाही म्हटलं. आणि मग त्याच्यानंतर अर्धा तासाच्या नंतर असा वागता नाही येत, हं? आता ह्या साईडला झोपली तर अशी पलटता नाही येत, काही सांगू नको, एवढा दुःख आहे, काही सांगता नाही येत.
हो हो, मोठा त्रास राहते सलचा.
सांगू का ताई, माझी सासू उतरवून देते वगैरे सल. आता गंगू मावशी सांगतच होते. हो पण त्याच्यासाठी सकाळीच यावं लागते ना, सात वाजेच्या पहिलेच.
आता गेला आहे विशाल डॉक्टर साहेबांना बोलवायला, आता ते देतील गोळ्या इंजेक्शन तर होऊन जाईल आराम.
हो हो त्याच्याने होते लवकर आराम. मी गंगू मावशीच्या घरी गेली होती, ते कावेरी सांगायला बसली. विशाल सांगत होता म्हणते का आईची तब्येत बरी नाही आहे तर मावशीला बोलवलं म्हणून. मावशी मी कावेरीला सांगितली, हं? लवकर निघा आता.
हो बापा, आता ह्या शांतानं बोलवलं कपडे धुवायसाठी, हं? कपडे आहेत म्हणते खूप सारे टाकले.
असं का?
आता आता वेळही झाली ना वणीवर जायची.
हो बापा, आता मी तर शांताबाईलाही सांगायला आली होती, सूर्यकांताई नाही येऊ म्हणते, ते ललिताई नाही येत आहे, आता रजनी, दुर्गा आणि गंगू मावशी आणि कावेरी, आता ह्या चारच जणी आहेत ना, मी एक पाच जणी. आता ताई राहिली असती तर सहा जणी झाला असता. पण आता तब्येत सांगता नाही येत, आपल्या हाताची आहे का, कधी तब्येत बिघडून जाईल कधी का होऊन जाईल, काही गॅरंटी नाही माणसाची. विशाल आले का डॉक्टर साहेब?
बापा इकडे घेऊन ये ना विशाल, हं? कुठं ते त्यांना बाहेरच ठेवलं का? इकडे घेऊन ये इकडे.
नाही नाही पप्पाजी, ते आहेतच नाही घरी, गावी गेले आहेत.
अरे बाबा आता उपाधच आली.
भाऊजी आता ताईला ना शहरातच घेऊन जा.
पण हे बसेल का गाडीवर? शांता बसेल का गाडीवर?
आता बसावं तर लागेल बाबा. असं एका ठिकाणी बसला राहिला किंवा लेटला राहिला तर काही नाही वाटत, असं वाकायला इकडे तिकडे हालायला नाही जमत.
असं का? तर मग चल.
एक काम कर शांता, थोडासा जेवण करून घे.
नाही नाही, आता जेवण गिवण नाही. नाही ताई, जेवण गिवण कर हं? इंजेक्शन गोळ्या गिळ्या देतील तर जेवण केलं पाहिजे माणसानं, अशी उपाशीच नको जाऊ.
आणतो, ताट बनवून आणतो. आणि पप्पाजी, तुम्ही पण जेवण करून घ्या ना.
हो हो, मी जेवतो पहिले. आण ताट बनवून आण इकडे आपल्या आईसाठी.
बरं तर मंडळी, आता शांताताईला घेऊन चालले डॉक्टरकडे, सल भरली आहे ना. आता तुमच्याकडे सल उतरवण्याचा उपाय कोणते कोणते आहेत ते सांगा कमेंट्समध्ये. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. ही आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. हो बाबा, चॅनल सबस्क्राईब कराल.